नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं कडव्या वालाचं बिरडं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं. इथे आपण पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा ठेचून घेणार आहोत. हे कडव्या वालाचं बिरडं अगदी सणासुदीच्या दिवसांमध्ये बनवलं जातं. हे कडव्या वालाचं बिरडं तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. एकदा अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता आलं आणि लसूण ठेचून झालेलं आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे छान तडतडल्यानंतर इथे आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. हे एक बिरडं असेल तर तुम्ही नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे बिरडं तयार होतं. इथे पण आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. कांदा छान परतवल्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते. पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. इथे आपण तीन ते चार कढीपत्त्याची पानं हातावर अशा पद्धतीने तोडून टाकायची आहेत, म्हणजे छान असा स्वाद येतो. कढीपत्ता एकाद मिनिटभर आपण परतून झाल्यानंतर आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो आपण आता इथे परतून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण आलं आणि लसूण परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आता कांद्यामध्ये आलं आणि लसूण परतून झालेला आहे. इथे आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. इथे आता कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. दोन ते तीन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट आपण इथे दोन चमचे वापरणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर इथे आपण घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला दोन चमचे आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गावी अगदी अशाच पद्धतीने सणासुदीच्या दिवसांमध्ये हे कडव्या वालाचं बिरडं बनवलं जातं. इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. सर्व मसाले आपण आता तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला पावडर मसाले छान परतून घ्यायचे आहे. इथे आता पावडर मसाले आपण परतून झालेले आहेत. कडव्या वालाची सालं काढून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण मसाल्यावर हे कडवे वाल एकात दोन मिनिटभर आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाल्यामध्ये हे कडवे वाल परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कडवे वालाचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो.
इथे आता भाजी परतून झालेली आहे. आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे ही भाजी छान रस्सेदार आणि तर्रीदार अशी तयार होते. इथे आपण आता कडव्या वालाचं बिरडं आपण एकदा ढवळून घेणार आहोत. कडव्या वालाचं बिरडं आपण ढवळून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आता कडव्या वालाचं बिरडं आपण शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण बिरडं छान शिजवून घेणार आहोत. कडव्या वालाचं बिरडं शिजवून होईपर्यंत इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. हे बिरडं बनवण्यासाठी इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. ओल्या खोबऱ्यामुळे चव छान येते आणि थोडीशी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. पण मी पाण्याचा वापर न करता बारीक वाटून घेणार आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. दहा ते पंधरा मिनिटामध्ये बिरडं शक्यतो शिजलं जातं. तुम्हाला कमी अधिक जास्त वेळ लागू शकतो. तर इथे आता पंधरा मिनटं झालेली आहेत. पंधरा मिनटामध्ये इथे पाहू शकता कडव्या वालाचं बिरडं छान मऊसर असं शिजलेलं आहे. इथे आता कडव्या वालाचं बिरडं शिजल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण वाटण इथे वापरणार आहोत. इथे आपल्याला हे बिरडं साधारण रस्सा भाजी बनवायची आहे. इथे आपल्याला आमटी किंवा पातळ रस्सा भाजी बनवायची नाही आहे. हे बिरडं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाता येईल इतपत आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे. तर इथे आपण जास्त पाण्याचा वापर न करता साधारण रस्सा भाजी बनवणार आहोत. इथे आता खोबऱ्याचं वाटण आपण बिरड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं धुवून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. काही ठिकाणी इथे थोडंसं गुळाचासुद्धा वापर करतात. तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही गुळाचासुद्धा वापर करू शकता. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मिरवर आपल्याला इथे आता वालाचं बिरडं आहे त्याला उकळ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करताना बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता अतिशय चविष्ट मस्त झणझणीत असं वालाचं बिरडं तयार करून झालेलं आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं.
रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.